नमस्कार मित्रांनो, दोन गायच्या धारा काढल्यात, म्हशीची मग काढली, एका गायची धार काढायची राहिली. सोन्याला इथं बांधले. सोन्या भूक लागली का? सोडायची गाई बांधायची आधी मध्ये, पुन्हा ती धार काढायची, तिला अलीकडे बांधावं लागतंय. बांधायच्या गाईमध्ये हरणीला सोडतो, पुन्हा खिलारीला धरून घ्यायचं. पुन्हा खिलारी पळती गवसत नाही, पुन्हा हरणी जाते शेडमध्ये. हे गाईमध्ये बांधून काढायची नव्या गाईची धार. सोन्याला पण भूक लागली असेल. सोन्या सोन्या बांधतो गाईमध्ये. हाय हाय सोडले खिलारीला, त्याच्या शेडमध्ये नेऊन बांधायचं. म्हैस ती पुन्हा बांधायची. हाय हरे खायला पण टाकले, मकाची ज्वारीची कडबीची कुटी टाकली, पाणी ते भरून ठेवले. सकाळ काल दिवस मला भरलेलं पाणी टाकून दिलं, दुसरं पाणी भरले. 4 वाजता मोटर चालू केली, ती कुठे ती करून टाकली. बांधतो गाईमध्ये. सोन्या भूक लागली सोन्याला, बांधल्या गाई ती मध्ये, काढतो धारा. चल थोडं सोन्याला प्यायला. चल रे ये. चलो सोन्याला प्यायला. आता आकडून धार काढायची, काढू देताना दुसऱ्या मारते. बांधल्या गाई शेडमध्ये, धारा ती सध्या झाल्या, धारा ती काढून मध्ये बांधल्यात. ज्वारीची मकाची कुटी खायल्यात, सोन्याला पण बांधल्या मध्ये. करायची आंघोळ आता.
7 वाजले तर आंघोळ करून डेअरीवर दूध घेऊन जायचं. पुन्हा व्यवस्था खात्यात खाल्लं की पुन्हा मकाची नुसते कुटी करायची, गायला टाकायची. खाऊन खलास करतात समजा. बारीक बारीक कणस आहे तर त्याच्यामुळे आवडीनं खायला कुटी. करतो आंघोळ. सोन्या पण बांधलाय आणि सकाळी बैल शेतामध्ये नेलेत, ऊसाच्या रानामध्ये नेऊन बांधलेत. लांबीच्या कासरीनं बांधलेत बैल, वासरं पण नेलेत रानामध्ये. करतो आंघोळ. आणले तर ऊसाच्या रानामध्ये चरायलेत बैल. मग इथं सावलीला बसला चिचाच्या खाली, चिचाखाली बसला होता सावलीला. आलाय मोत्या पण सावलीला. आबाळ आलंय, शिराळ पडलंय. पावसानं गवत फुटलेलं आहे, ती खायलाय मोत्या. हिऱ्या तिकडं चरायलाय, लांब गेला हिऱ्या. मोत्यानं वासर इकडं आले तर.